नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
राज्यपाल महोदयांना पत्र दिलेलं आहे आणि नियमानुसार राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याकरता आमचा दावा आम्ही पेश केलेला आहे.
भेटीसाठी फडणवीस वर्षाबंगल्यावर दाखल झालेले अर्ध्या तासापासून दोघांमध्ये बैठक सुरू आहे.
माननीय राज्यपालांनी आमचा दावा त्या ठिकाणी घेतल्यानंतर
काय निर्णय घेतात शिंदे मंत्रिमंडळात राहणार की नाही?
आम्हाला
ए दोन तीन अजून किसमिस आणून द्या बरं.
पाच तारीख
मंत्रिमंडळात सहभागी व्हावं की फडणवीसांनी म्हटलं होतं पत्र.
संध्याकाळी साडेपाच वाजता
सकारात्मक
हे, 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 हे.
शपथविधीची वेळ नेमून दिलेली आहे.
शिंदे साहेबांना जे पत्र दिलं ते पत्र आपण माझ्यासोबत आहे.
आज
आणि शिंदे साहेब
इकडे ना आरसा.
भारतीय जनता पार्टी,
कोणत्याही प्रकारची तडजोड बाकीच्या बाबतीत करणार नाही.
शिवसेना,
ते या महायुतीला
राष्ट्रवादी काँग्रेस,
ते म्हटलं असल्याचं सांगण्यात आलं. नुकतंच देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावरती गेलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
जनसुराज्य पक्ष, युवा स्वाभिमान पक्ष,
ते गेले प्रशासन
रासप आणि अपक्ष
हे पत्र
अशी
मंत्रिमंडळाचा
एक मोठी महायुती
एकनाथ शिंदे साहेबांचा
या ठिकाणी झालेली आहे.
कदाचित त्याच वेळेला
या सगळ्यांच्या सहीचं पत्र
त्यांच्यासोबत
हे आम्ही दिलेलं आहे.
हृदय आणि
मी विशेष आभार मानतो
एकनाथ शिंदे उद्या शपथ घेणार की नाही त्याबद्दल तुमची आमदारांची सुद्धा बैठक झाली, त्यामध्ये काय निर्णय झाला?
आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे
ते सगळ्यात माझा बोलायचं नाही.
की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं
युद्धात काय करता अशा प्रकारची खात्री
माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं
आणि त्याच्यामुळे
आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे.
एकनाथ शिंदे भेटीसाठी तुमच्या भेटीमध्ये
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी देखील त्याच आशयाचं पत्र देऊन मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या उपस्थितीत उद्या साडेपाच वाजता हा सोहळा आझाद मैदान या ठिकाणी पार पाडला जाणार आहे.
तिन्ही पक्षांचे नेते आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असू. साहजिक आपला प्रश्न असणार आहे की किती लोकांच्या शपथविधी होतील वगैरे, याची माहिती तुम्हाला संध्याकाळी दिली जाईल. किती लोकांचा शपथविधी होईल या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती संध्याकाळी दिली जाईल. सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील हा मला विश्वास आहे. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.